नमस्कार, मी अवंती कुलकर्णी, ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर छाया महाजन यांच्या साहित्य छाया या यूट्यूब चॅनलसाठी असमतोल नावाचा लेख सादर करतीये. मिस वर्ल्ड विश्वसुंदरी स्पर्धेचा कार्यक्रम पाहत होते. जगातल्या सुंदर मुली एकाच वेळी पाहायला मिळणं आणि त्याचबरोबर त्यांचे थोडेसे विचार ऐकणं या दोन्हीच्या उत्सुकतेपोटी. शिवाय सौंदर्याचे मापदंड कोणते ही पण उत्सुकता. अर्थात तीन चार तास पाहणं होत नाही हा भाग वेगळा. त्यात एक सौंदर्यवती, बहुधा मेक्सिकोची असावी, सामाजिक बांधिलकी ती काय करते असे दाखवित होते. ती एका वस्तीमध्ये जाते, त्यांच्यात मिसळते, मुलांबरोबर नाचते गाते, मुलांना गोष्टी सांगते असे दाखवत होते. ती वस्ती होती त्वचारोगाने पीडित माणसांची. आपल्याला महारोगाची माहिती आहे, त्यांच्यासाठी वेगळ्या वस्त्या भारतात सगळीकडे आहेत, तिथे त्यांच्यावर उपचारही होतात. पण हा त्वचारोग एकदम वेगळा, याला इक्थायसिस म्हणतात. फुटपाथवर जशा विविध आकारच्या फरशा लावतात तसे स्केल्स, खवले असलेली कातडी या रुग्णांची असते. किंवा उन्हाळ्यात जमीन कडक वाळून ती भेगाळते, त्यावेळी ती जशी दिसते तशी कातडी. ते खवले मध्यभागी कातडीला चिकटलेले असतात, पण कडा वाळलेल्या, पापड्यांसारख्या वर उचललेल्या. ते दाखवत होते त्या मुलांना कान जवळजवळ नव्हतेच. डोळ्यांच्या पापण्यांवर छोटे खवले होते. ते खवले सारखे गळून पडतात, त्यामुळे कातडीचा काही भाग लाल, पापण्यांवर जवळजवळ केस नाहीतच, भुवयाही तुरळक केसांच्या, त्यामुळे त्या मुलांचे चेहरे विचित्र वाटणारे. सगळ्या अंगावर भेगा आणि खवले पाहून मन विषण्ण झाले. असे मूल जन्माला येते तेव्हा कडक आवरणात असते म्हणे. कधीकधी त्याला आवरण फाडून बाहेर काढावं लागतं. कोलेडियन मूल म्हणतात त्याला. जास्तीत जास्त नऊ एक वर्षांपर्यंत जगतं. आपल्यासारखीच माणसं तरीही अपरिचित वाटावी तशी. आज महारोग्यांचं पुनर्वसन बरं होतंय. पूर्वी असे तीन चार महारोगी जथ्थ्यानं भीक मागायचे. एक जण चार चाकाच्या पाटावर बसलेला, दुसरा त्याला ओढतोय. बोटं झडलेली, पंजे बोटांविना भुंडे, नाक चपटे झालेले. ते दृश्यही बघायला नकोच वाटायचं. आपल्याला शरीर मिळते, रंग मिळतो, त्यात आपल्या इच्छेचा प्रश्नच नसतो. जे मिळते ते वंश परंपरेने, त्याबद्दल आपण किती नाखुशही असतो. धडधाकट शरीर किंवा रोगविरहित शरीर मिळाल्याबद्दल आपण कर्त्या निर्मिकाचे आभार मानत नाही, उलट त्रुटींबद्दल नाराजी ठेवतो. रंग, नाक, उंची कशाही बद्दल ती असू शकते. पण जेव्हा आपण इक्थायसिस किंवा महारोगी किंवा सोरायसिस सारखे रुग्ण पाहतो त्यावेळी तुलनात्मक विचार मनात आल्याशिवाय राहत नाही.
त्या फिल्ममधली मुलं नाचत होती. त्यांचे डोळे बियांसारखे लहान, कान नाही, खवले गळाल्यानं कोडासारखी पांढरी लाल त्वचा, हे दृश्य मनाला पीळ पाडत होते. आपल्याला आश्चर्यचकित करणारे आणि बुचकळ्यात टाकणाऱ्या कितीतरी गोष्टी आपल्या आजूबाजूला असतात. सयामी जुळे तसेच. निसर्गाच्या या निर्मितीला काय म्हणायचे? अशा बातम्या आणि जुळ्यांचे फोटो हा वर्तमानपत्राचा मसाला. पण फोटो पाहताना अंगावर काटा यायचा. थायलंडमधल्या अशा जुळ्यांबद्दल मी वाचलं होतं. टी व्हीमुळे दक्षिण भारतातल्या दाम्पत्याला झालेल्या अशा मुलींची फिल्मही पाहता आली. त्यात उत्सुकता होती. दोघींची डोकी एकमेकींना चिकटलेली. किंबहुना कणकेच्या गोळ्याला हलकेच मध्ये दाबल्यावर जसे एक सलग गोळ्याचे दोन भाग वाटतील तसे दिसणारे. शरीरे दोन. कललेल्या माना जोड्यामुळे डोक्यावर भरघोस केस. एरवी असे केस म्हणजे आईला केवढा अभिमान. पण वेण्या बांधायच्या तर कशा? मुलींच्या व्यंगामुळे व्यथित, गोंधळलेले आणि हतबल आईवडील प्रसिद्धी माध्यमांच्या भडीमारामुळे जास्तच केविलवाणे वाटत होते. कोणतेही वंशपरंपरागत कारण यासाठी त्यांना आठवत नव्हते. पूर्वजांमध्ये ही विकृती असल्याचे आठवत नव्हते. डोळ्यातले पाणी मागे सारत इतर भाषांचे अजिबात ज्ञान नसलेली आई मात्र आमचे मागच्या जन्मीचे पाप असं अस्पष्ट पुटपुटली. माध्यमांनी त्याबद्दल तिला जास्त छेडलं नाही. पण तिचा तेलकट, काळा, असह्य चेहरा मला मुळापासून हलवून गेला. शस्त्रक्रिया करून त्यांना वेगळे करणार, त्यानंतर त्या जुळ्या नैसर्गिक जगू शकणार अशी आशा वैद्यकीय क्षेत्राला होती. पण पोलिओसारख्या अपंगत्वाचं काय? माझ्या ओळखीच्यांची एक मुलगी आमच्याकडे आली. दिसायला सुरेख. ती दवाखान्यात काम करू इच्छित होती. काय काम करणार? माझ्यापुढे प्रश्न होता. बहुधा स्वागत कक्षात रिसेप्शनिस्ट. मी डॉक्टरांच्या हाताखाली काम करू इच्छिते, ती म्हणाली. मला आश्चर्य वाटलं, कारण तिचा एक हात पोलिओमुळे अगदी हडकुळा आणि आखूड होता. मी होमिओपॅथ डॉक्टर आहे, ती म्हणाली. निसर्गावर हिमतीनं तिनं केलीय मात, माझ्या मनात आलं. पण पेशंट तपासताना तिची होणारी धडपड ती केविलवाणी नसली तरी माझ्या मनाला अस्वस्थ करून गेली. एवढी गुणी मुलगी आणि हे काय तिच्या वाट्याला आलं? ही प्रतिक्रिया ती आमच्याकडे होती तोवर ऐकायला येत होती. एकदा ती म्हणाली, मी स्वतःला भाग्यवान समजते की हातावर बेतलं, पाय गेले असते तर? शिवाय बाकी सगळे अवयव ठीकठाक काम करतायत. बहिरीमुखी झाले असते किंवा बुद्धिमांद्यानं पीडित असते तर काय झालं असतं? मी मतिमंद मुलांच्या शाळेत जाते, त्यांना मदत करते. कुठलाही रोग असला तरी शरीराची वाढ तर होणारच. मला तर बहिऱ्या मुक्यांची कीव येते.
पण आता बहिरे मुके असोत की अंधत्व आलेले असोत, पूर्वीसारखं नाही. त्यांच्या आयुष्यात अंधारच होता आधी. आता त्यांच्यासाठी शाळा आहेत, त्यांची उत्तम देखभाल केली जाते. मी म्हणाले खरी, पण अशा माणसांना नैसर्गिक जीवन नाकारलं गेलंय ही चुटपुट मनात होतीच. तरीही ही सोय सगळ्यांनाच उपलब्ध होत नाही हे कळत नाही असं नाही. पूर्वी अनेक मोठ्या उद्यानांमध्ये बँडस्टँड असायचे. तिथे किती बँड वाजून गेले असतील माहिती नाही, पण अनेक बँडस्टँडवर अंध मुले असत. ती वाद्य वाजवीत, गाणी म्हणत. बागेत मौजेसाठी आलेले पालक, मुलं भोवताली जमत. आपल्या मुलांच्या हातून त्यांना पैसे दिले जात. दानाची ही कृती मला नेहमीच घृणास्पद वाटे. अवकाशात लागलेली बुबुळं आणि फडफडणाऱ्या पापण्या किंवा गारगोटीसारखी झालेली बाल वा तरुण मुलांची डोळ्यांची बुबुळं मला रात्री मध्येच आठवायची. शहारायला व्हायचं. वाटायचं या मुलांना नुसता प्रकाशच नाकारला गेला नाहीये, यांना सूर्यच नाकारला गेलाय. म्हणून सुंदर रंगही, पाण्याचे रंग, निसर्गाचे रंग, निसर्गाची हिरवाई, आकाशाची निळाई आणि खोलीही, वाऱ्यानं झाडांची केलेली झुलाई आणि रौद्र वाऱ्याचा थयथयाटही. मुख्य म्हणजे माणसाच्या चेहऱ्यावर दिसणारे भावही नाकारले गेलेत. त्यात राग आहे, पण वात्सल्य आणि ममताही, आणि माणसाने देवांच्या मूर्तीवर कोरलेले दयाघनाचे स्वरूपही. निरोगी धडधाकट शरीराच्या तुलनेत याला अपंग असं नाव दिलं खरं, पण निसर्गाने सअवयव न ठेवण्याचा हा शापच. लहानपणी आजीबरोबर जाताना मला एक गोष्ट जाणवायची. गरीब भिकाऱ्याला एखादं नाणं ती आवर्जून द्यायची आणि दिल्यावर छातीला हात लावून नमस्कार करायची. रस्त्यावर एखादा अपंग माणूस दिसला की तसाच मूक, इतरांना न जाणवेल असा नमस्कार करायची. मी तिला कारण विचारलं तेव्हा ती म्हणाली की या अपंग माणसांच्या तुलनेत परमेश्वरा तू मला सर्व अवयव संपन्न शरीर दिले, त्यासाठी मी तुझी विनम्र आभारी आहे, म्हणून देवाला नमस्कार करून आभार मानते. पण तरीही प्रश्न उरतोच की निर्मिकाने हा असमतोल केलाच कसा आणि का? अन्याय वाटत होता. गुन्हा न करता मिळालेली शिक्षा, जगण्याची शिक्षा, इतरांसारखे नसल्यामुळे सामान्य आयुष्य धडपड करीत मनाचे क्लेश लपवत जगण्याची शिक्षा. कोडामुळेही असे आयुष्य जगावे लागणारे कमी नाहीत.
सुमती क्षेत्रमाडेंची महानंदा म्हणून गाजली. वास्तविक इतर कुठल्याही प्रकारचे अपंगत्व हे मानसिक त्रासाचेच. अंधत्व असो, बहिरा असो, मानसिक असंतुलित असो की मतिमांद्य, ते त्रासाचेच. पण बाकी सगळे शरीर व्यवस्थित असताना अशा व्याधी अत्यंत त्रासिक, खचवणाऱ्या, उमेद घालवणाऱ्या. इक्थायसिस झालेल्या मुलांची मदत करणाऱ्या त्या संस्थेत एक अत्यंत हुशार मुलगा वास्तुशास्त्रज्ञ होऊ इच्छितो. पण नॉर्मल मुलांच्या शाळेत जाऊन तो शिकू शकत नाही, कारण त्याची त्वचा. साप कात टाकतो. आपण पाहतो तो सलग कात टाकतो. जंगलात अशी टाकलेली कात सापडतेही, पण या रोगात तर सारखे घडते, तीही काही काही ठिकाणची. पाहताच अंगावर शहारे येतात, घाण वाटते ते पाहिल्यावर. शरीराने निरोगी असलेल्यांना उंची, रूप, रंगाविषयी तक्रार करण्याचा काहीही अधिकार नाही असे वाटते. उलट व्याधीग्रस्तांना मदत करण्याचे मार्ग शोधायला हवेत, त्यांना मानसिक सुरक्षितता देता येण्याचे प्रयत्न करायला हवेत असेही वाटते. त्या जागतिक सुंदरीचे स्वप्न पाहणारी सर्वांग सुंदर मुलगी भेगाळलेल्या व कुरूप मुलांबरोबर पाहताना निर्मित्याने निर्मिलेला विरोधाभासही जाणवला आणि असमतोलही. धन्यवाद.